नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर चार चार सडांच्या शेळ्या आहेत बघा. तर पाठीत मित्रांनो या विक्रीस आहेत. चार चार सड आहेत मित्रांनो. त्यांच्या आईला सुद्धा चार चार सड होते. चारही सडांमधून दूध यायचं. आता मी तुम्हाला दाखवतो, दोन शेळ्या आहेत चार सडांवाल्या आणि दोन नॉर्मलमध्ये आहेत. आणि ज्या काही त्यांच्या आई होत्या त्यांच्या आईंनासुद्धा चार चार सड होते आणि चार चार सडांमधून दूध यायचं मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो त्या पाठी आहेत मित्रांनो. तर त्याच्यामध्ये ही एक पाठ आहे मित्रांनो, एक आठ महिन्याच्या आसपासचं वय हिचं. क्वालिटी बघा कशी पाठ आहे. आठ महिने वय मित्रांनो. माझ्यावर आलेली होती शेळी, लागली की नाही लागली माहिती नाही अजून, पण शक्यतो लागली नसेल, चारा खाल्ला तिने तेवढा. तर फुल गुलाबीमध्ये क्वालिटी बघा. हिला चार सड आहेत मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा मित्रांनो, हाय दिसत असतील, हाय ऐ उभी राह. तर हे बघा, हे दोन आणि हे दोन, तर असे चार सडे मित्रांनो. पुढे तोती येते त्यांना. हे बघा, हात लावू देत नाही ते अजिबात. हे दिसत असतील मित्रांनो तुम्हाला, चार सड आहेत. हे बघा, बिलकुल पण एक दोन तीन चार सड आहेत. हे पहा, हे एक, हे दोन, असे चार सड आहेत मित्रांनो. एकटे असल्या कारणाने लक्षात येत नाही. अजून एक शेळी आहे, कुठं गेली ही आहे मित्रांनो, लहान आहे अजून, दाखवतो तुम्हाला एकदा. हा बघा, तिचीच बहीण आहे ती, एक आईची पिल्लं आहेत ते. हे बघा, हिला सुद्धा हे चार सड आहेत. हे बघा, दिसले, मोकळे दिसले का? हे बघा, हे दोन, हे दोन. तर तिच्या आईला सुद्धा चार चार सड होते आणि चारही सडांमधून दूध येतं मित्रांनो तिच्या आईच्या. हे आता पाठ आहेत, ह्या सुद्धा लागल्यानंतर चारही सडांमधून दूध देतील. तर टॉप क्वालिटीचा माल आहे बघा मित्रांनो, विक्रीस उपलब्ध आहेत मित्रांनो चारही पाटा. ज्या कुणाला बांधवाला हवे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. ही पा, ही एक ती चार सडांवाली ही समोर उभी ती, आणि ही आता माझ्याकडे आली ना ती शेळी, ही फुलगुलाबीमध्ये शेळी बघा कशी क्वालिटी आहे. अदंत आहेत अजून, एक सात आठ महिन्याचा माल आहे. हे लहान असेल, ते आठ महिन्याची असेल, ही पाच महिन्याची आहे आणि ही आठ महिन्याची आहे, ही पाच सहा महिन्याची आहे. या दोघं नॉर्मलमध्ये. हिला सुद्धा चार सड आहेत मित्रांनो, फुल गुलाबी आहे. हे बघा, हे बघा, तर हिला सुद्धा चार सड आहेत. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हो, फुल गुलाबीमधला माल आहे. हे बघा, लहान लहान आहे तिच्या, अजून वयात आल्यावर होऊन जातील मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे दोन आणि इकडे दोन, तर असे चार चार सडांच्या शेळ्या आहेत आपल्याकडे. तीन नग येते आणि तिला नॉर्मल आहेत, दोनच आहेत तिला. तर बघा, खूप चांगला माल आहे, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत. जर कुणाला खरेदी करायची असतील तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. टॉप क्वालिटीचा माल आहे, एक नंबर शेळ्या आहेत बघा, पिलं मस्त आहेत. तर मित्रांनो, माझा व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाचशे किंवा तुम्ही डायरेक्ट शहात्तर वीस तीस पंचेचाळीस झिरो पाच या नंबरवर कॉल करू शकतात आणि किमती विचारू शकतात. चांगला माल मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत बघा. धन्यवाद.